निघाली टूर निघाली टूर निघाली टूर निघाली, खेळात भारी मजा आली, टूर निघाली टूर निघाली, अरे टूर निघाली, अरे खेळात भारी मजा आली, टूर निघाली, अशी पुण्याची पोरं करायची. आणि आमचा डायरेक्टर विप्रदास बसलेला आणि ती एक डायरेक्टर आमचा, ती सांगायचं आम्हाला टूर निघाली टूर निघाली असं म्हणा.
हां.
आम्ही असं असं म्हणायचं आणि प्रॅक्टिस केली, बस बस आलं ना आणि असं फिरायचं. हे ते झालं, फिरलो फिरलो ताटलो ताटलो, पण आता या चहा पाणी घ्या सगळे आणि नंतर पण लगेच प्रॅक्टिस सुरू करू. मग मी लक्ष्मीकांत बेर्डे गेला, मला मला लक्ष्मी हे भारतीय, मी म्हणलं काय आपण वडापाव खायचं का? म्हणलं खाऊ, तुला भुकलं मला काय नाही, आपण तो बी खा ना. म्हणलं चल जा खाऊ, एक एक वडापाव खाला भारतीय हॉस ते पुढं आहे तिथं. मी म्हणलं काय ते विप्रदास नाही विप्रद काय ते डायरेक्ट येड्या भोकाचं आहे. म्हणजे कसं काय ते कसं करतोय, टूर निघाली टूर निघाली असं असं. मी म्हणतो लक्ष्मणला असं.
हां.
मग मग लक्ष्मण काय वडापाव खात खात मग काय म्हणतोय, मग कसं क- करायचं तुझ्या मनानं? मी आम्हाला असं करायचं, टूर निघाली टूर निघाली टूर निघाली टूर निघाली, नाही असं करायचं, टूर हे टूर हे असं टूर निघाली टूर निघाली टूर निघाली टूर निघाली, खेळात भारी मजा आली, टूर निघाली टूर निघाली, अरे टूर निघाली, अरे टूर निघाली, नाही नाही असं करायचं. मग ह्यानं काय केलं, विप्रदासला सांगितलं, म्हणलं तसं नाही भारतीय असं असं करत होता. मग सगळी बसली, आली का सगळी? हा हा हा. म्हणजे आपल्यामध्ये कलाकार बरेच हुशार आहेत, डायरेक्टरपेक्षा हुशार आहेत बरं का. मी बसली पुढं ऐकत, आम्ही आपलं खाली बसलो मांडी घालून बरं का, असं ऐकत आणि ती सांगते आम्ही ऐकतोय. आणि काय काय कलाकार तर असे आहेत की डायरेक्टरची नक्कल करते, ती डायरेक्टरपेक्षा हुशार झालेत. आणि व्हावं तुम्ही हुशार, हां उलट आपला नाटक चांगलं होईल असं बघ. होय भारती, बरोबर आहे का नाही? ते ऐकलं आणि मला हे नाही घातली सांगितली तिकडं बरं का. मला लागला की ज- शब्दाचा झटका. मग मला जवळ घेतलं, हां कसं काय केलं तू, कसं पाहिजे? म्हणलं नाही. मग मी घाबरलो, अंगाला घामच सुटला, मी लहान होतो ना.
हां.
अरे नाही रे म्हणजे कर कसं पाहिजे मला सांग. कर आई लहान मुलाकडे सुद्धा आम्हाला शिकण्यासारखं असतं.
हं.
लहान मुलं लहान मुलं कशी नटखट करते ती म्हातारपणी काय लहान मुलासारखे लहान मुलाचं अवलोकन करतात, तसं तुला जसं येईल तसं कर. मग गोड मी करीना गेलो, बरंच करी केलं. मग मी सुरू केलं टूर निघाली असं असं सुरू केलं असं, आणि मग असं कर, मग ते सुरू केला, झटका दिला, असं असं केलं तर मग परत म्हणा ते म्हणले हे असंच करायचं, भारतीने जसं केलं का नाही तसंच सगळ्यांनी करायचं. मग करायला लावलं मला, मग सगळं तीच पॅटर्न पूर्ण झाला माझा.
अख्ख्या महाराष्ट्रभर गाजला तो पॅटर्न.
<laughs> टूर टूर नाटक त्याच गाणं.
मी साखरवाडीला बघितलं होतं ते नाटक.
हां, हां, हां.
साखरवाडीला मला वाटतं त्यावेळेस.
ते असंच करायचे, असंच शिरची पोरी नाचत मला ते असं असं आणि टूर निघाले मला असं असं करण्यापेक्षा तुम्ही असं करायचे, असं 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 करून टूर निघाली आणि असं करा आणि परत परत टूर निघाली आणि पुन्हा टूर निघाली, ही ट्रक किंवा बस टूर निघाली आणि रेल्वे टूर निघाली, ही रेल्वे, आणि परत परत असं करायचं.
हां.
म्हणजे तिन्ही वाहन येतात त्या अभिनयामध्ये एका ठिकाणी उभा राहून आणि झेप घ्यायची असं टूर.
बरोबर, बरोबर. विमान.
हां बरं.
<chuckles>